पावसाळ्यामध्ये जागोजाग पाणी साठून डबकी तयार होतात आणि मग या डबक्यांमध्ये माशा, डास, चिलटं अशा कीटकांचा प्रादुर्भाव सुरू होतो. या कीटकांमुळे डेंग्यू,मलेरिया,चिकनगुण्या असे वेगवेगळ्या प्रकारचे viral आजार होताना दिसतात. नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता आज यावर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह किंवा प्रतिबंधात्मक उपाय सांगणार आहे. घरात होणाऱ्या डास, माशा, चिलटं यांचा प्रतिबंध करण्यासाठी कडुलिंब, ओवा, धूप, ऊद, कापूर यासारख्या पदार्थांचा धूर करावा आणि ही धुरी संपूर्ण घरात कानाकोपऱ्यातून फिरवावी. वेखंड चूर्ण, कापूर ह्याचासुद्धा धूर करून आपण असा घरामध्ये फिरवून डास, माशा, चिलटं यांचा प्रादुर्भाव टाळू शकतो. या प्रकारे धूर करून घरात फिरवणं शक्य नसेल तर इलेक्ट्रिक डिस्पेन्सर मिळतात, त्यामध्ये कापूर, धूप, निलगिरी तेल किंवा काही औषधी व्होलटाईल तेल घालून आपण त्याचा वापर अशा पद्धतीने करू शकतो. बाथरूम किंवा टॉयलेटमध्ये सुद्धा निलगिरी तेल, कापूर यासारखे पदार्थ एका काचेच्या भांड्यात ठेवून द्यावेत. डास, माशा, चिलटं यांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी घराच्या स्वच्छतेबरोबरच घराचे कानाकोपरे आणि भिंतींच्या कडेनी वेखंड आणि कडुलिंबाचं चूर्ण एकत्र करून ते पसरावं. फरशी पुसताना आपण जे पाणी वापरतो त्या पाण्यामध्ये निलगिरीचे दहा ते बारा थेंब रोज घालून मग त्यांनी फरशी पुसावी. डास, माशा, चिलटं होण्याचं दुसरं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे आपण लावलेली झाडं आणि बाग. कुंड्यांच्या मुळाशी जे पाणी साठतं त्यामध्ये डास, माशा यांचा प्रादुर्भाव होतो. तसंच घराभोवती जी बाग असते त्या बागेमध्ये सुद्धा डास होतात. यासाठी शक्य असेल तर ह्या सगळ्यावर गोमूत्र किंवा कडुलिंबाचा अर्क फवारावा आणि घरातल्या छोट्या झाडांभोवती निलगिरी तेल टाकावं. या साठलेल्या पाण्यामुळे पाणी प्रदूषण होऊन त्याचेसुद्धा आजार निर्माण होतात. यासाठी दहा ते पंधरा मिनटं उकळून मग ते पाणी प्यावं. पाण्यामध्ये ओवा, शोपा, वावडिंग असं घालून उकळून ते पाणी ठेवावं आणि ते प्यावं. पावसाळ्यात हे वेगवेगळे आजार होऊ नयेत आणि आपली इम्युनिटी वाढावी यासाठी गुळवेल, हिरडा, आलं, मध हे सगळे पदार्थ रसायन म्हणून काम करतात. या सर्व पदार्थांचं पावसाळ्यामध्ये आवर्जून सेवन करावं. शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखण्यासाठी वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ बघण्यासाठी मनोधारा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.